तालुका बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे कार्य वाढवुन कोपरगावात लवकरच राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करू: Kharat. Ahmednagar body building association and physique sports व कोपरगाव तालुका बॉडी बिल्डिंग असोसिएशन आयोजित शिंगणापूर श्री जिल्हास्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा दिनांक 25/4/2024 रोजी शिंगणापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये तालुका बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे नूतन अध्यक्ष शरद खरात यांचा सन्मान करून पद प्रदान करण्यात आले आहे. यावेळी शरद खरात यांनी अहमदनगर असोसिएशनला शब्द दिला की तालुका बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे कार्य लवकरच वाढवून येणाऱ्या काळात कोपरगाव तालुकामध्ये राज्यस्तरीय स्पर्धेचे नियोजन करू, असे ते म्हणाले आहे. नवीन ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध फिशर भगंदर आजारासाठी इंजेक्शन ऑपरेशन क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081, डॉक्टर शिवपाल खंडीजोड 8975780848, संचालक दत्ता शिंदे 9960493773, दूरध्वनी क्रमांक 024252991.